नमस्कार महाराष्ट्र. पुण्यात पुढील दोन दिवस उष्णतेची लाट, हवामान खात्याचा अंदाज. जाणून घ्या पुणे जिल्ह्यातील विविध भागातील तापमानाचा अंदाज. पुणे जिल्ह्यातील व पुणे शहरातील अनेक भागात तापमानात वाढ होत असून नागरिकांनी घराबाहेर पडताना आपली काळजी घ्यावी व सतत पाणी प्यावे असे आवाहन हवामान खात्याच्या तज्ज्ञांनी केले आहे. पुण्यात अनेक ठिकाणी चाळीशी पार. पुणे शहरातील अनेक भागातील तापमान चाळीशीवर गेले आहे. त्यामध्ये Magarpatta, Vadgaon Sheri, Koregaon park, Hadapsar, N D A, Shivajinagar, पाषाणचा समावेश आहे. राज्यात सर्वात कमी किमान तापमान पुण्यातच बावीस पॉईंट चार अंश सेल्सिअस नोंदवले आहे. त्यामुळे रात्री देखील पुणेकरांची झोप उडालेली आहे. जाणून घेऊयात पुण्यामधील कमाल तापमान. ढमढेरे चव्वेचाळीस पॉईंट झिरो अंश सेल्सिअस, शिरूर त्रेचाळीस पॉईंट नऊ, मगरपट्टा त्रेचाळीस पॉईंट झिरो, वडगाव शेरी बेचाळीस पॉईंट नऊ, कोरेगाव पार्क बेचाळीस पॉईंट सात, पुरंदर बेचाळीस पॉईंट सात तर राजगुरुनगर बेचाळीस पॉईंट पाच अंश डिग्री सेल्सिअस आहे. इंदापूरमध्ये बेचाळीस पॉईंट पाच, हडपसर बेचाळीस पॉईंट एक, चिंचवडमध्ये एक्केचाळीस पॉईंट नऊ, शिवाजीनगरमध्ये एक्केचाळीस पॉईंट सात, बारामती एक्केचाळीस पॉईंट एक तर लोणावळ्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट झिरो असे तापमान आहे. पुणे जिल्ह्यात उष्णतेची लाट आली असून बुधवारी देखील ही लाट असणार आहे. त्यामुळे नागरिकांनी दुपारी घराबाहेर पडणे टाळावे. डिहायड्रेट होऊ नये म्हणून सतत पाणी प्यावे. बुधवारनंतर तापमान हळूहळू कमी होईल असा अंदाज डॉक्टर अनुपम कश्यप, माजी हवामान शास्त्रज्ञ यांनी वर्तवला आहे. Bureau report, N Marathi news.